कोणत्याही परिस्थितीमध्ये एक ते वीस जानेवारी एक ते वीस जूनपर्यंत सुद्धा म्हणजे पावसाचा प्रत्यक्ष सुरुवात होण्यापूर्वी जास्तीत जास्त कामाची पूर्तता करणं आवश्यक आहे, त्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या. विशेषतः हे दोन टप्प्यात काम होणार आहे. यावर्षी जे काम करता येईल तेवढं काम, जितकं पाणी खाली जाईल तिथपर्यंतचं काम करण्याबद्दलचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित काम आहे ते पुढच्या वर्षी होणार आहे. आणि ह्या दोन्ही वर्षाच्या कामांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एका बाजूला हे काम सुरू आहे, परंतु हे प्रत्यक्ष काम सुरू असताना प्रत्यक्ष कामाची जशा पद्धतीने गती आहे, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मागच्या दोन वर्षापूर्वी अशी भीती वाटत होती की या धरणाच्या गळतीच्या कामामुळे कदाचित आपल्याला पाणी पुरवठा कमी होईल काय, आपल्या शेतीला अडचण होईल काय, तर असं कुठलाही प्रकार होणार नाही. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय गैरसोय न होता अतिशय योग्य पद्धतीने हे काम सुरू होणार आहे आणि सुरू झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मॉनिटरिंग जलसंपदा विभागाचे लोक करतायत आणि अनेक वर्षे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक भावना होती की ही गळती दुरुस्त होणं आवश्यक आहे, तर त्याबद्दलचं राज्य शासनानं घेतलेलं पाऊल अत्यंत सकारात्मक पद्धतीनं जलसंपदा विभागाचे सगळे टीम अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते.
धरण बांध.